नमस्कार, मी सोनाली देवरुखकर. स्वाद आस्वाद रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण कटाची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कटाची आमटी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित बनवली जाते, तर काही ठिकाणी कांदा लसूण वापरून कटाची आमटी बनवली जाते. तर मी इथे कांदा आणि लसूणचा वापर करून बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. कटाची आमटी किंवा येळवणी बनवण्यासाठी मी इथे कालच डाळीचं पाणी काढून घेतलं आहे. आता ही आमटी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करायचे. मी गॅसवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. अर्धी वाटी किंवा अर्धा कप, तुम्ही कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊ शकता. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान तांबूस रंगावरती भाजले. आता हे काढून घेऊया. खोबरं भाजून झालंय. मी आता याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. याच्यामध्ये आपण कांदा तांबूस रंगावरती भाजून घेऊया. एक पाच मिनिटं झाले का आपण याच्यामध्ये लसूण आणि आलं टाकणार आहे, तेही आपण छान भाजून घ्यायचे. हा एक मीडियम साईजचा कांदा होता. कांदा थोडासा मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये एक पाच लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे सुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे आपल्याला. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. कांदा सुद्धा छान आपला भाजून झालाय. आता हा काढून घेऊया आणि हे थंड करून घ्यायचं आपल्याला आणि मग नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. कांदा खोबरं छान थंड झालंय. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे बारीक वाटून घ्यायचे. आपलं वाटण छान वाटून झालंय बारीक. आता मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवलंय. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी टाकल्यानंतर मी याच्यामध्ये कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकलं. त्यानंतर गॅस बारीक केला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे मिक्स मसाला आणि दोन चमचे गोडा मसाला टाकला आहे. त्यानंतर थोडंसं परतून घेतलं. मसाले करपून द्यायचे नाहीयेत. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकून घेतलं. हे सगळं करत असताना शूट झालं नाही, कॅमेरा बंद होता, त्यामुळे सॉरी. आता हे छान परतून घेतलं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. आणि आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. एक दोन मिनटं हे छान परतून घेते. हे दोन मिनटं छान परतून घेतलं. आता आपण ह्याच्यामध्ये जे डाळीचं पाणी काढलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मी गॅस बारीक केला आहे.
मिक्स करायचे. हे पाणी टाकल्यानंतर मी छान मिक्स करून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर थोडंसं पुरण टाकते आहे, एक छोट्या लिंबाच्या आकाराचे इतकं. आणि इथे मी एक चमचाभर चिंचेचं पाणी घेतले, ते सुद्धा मी याच्यात टाकते. मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. आमटीला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचं आहे. आपली आमटी तयार झाली आहे. आता हे मी काढून घेते. मस्त अशी कटाची आमटी बनवून तयार आहे. थोडीशी चिंच घातली त्यामुळे थोडा आंबटपणा, पुरण घातलं होतं त्यामुळे गोडपणा आणि तिखट अशी आंबट तिखट गोड चवीची ही कटाची आमटी बनवून तयार आहे. पुरणपोळीबरोबर अप्रतिम लागते. तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.